नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत नवरात्रीचे नऊ रंग. दिवस पहिला, वार आहे सोमवार आणि दिनांक आहे 22 सप्टेंबर 2025. रंग आहे पांढरा. यानंतर दुसरा दिवस, वार मंगळवार, दिनांक 23 सप्टेंबर 2025. या दिवशीचा रंग आहे लाल. यानंतर दिवस तिसरा, वार बुधवार, दिनांक 24 सप्टेंबर 2025. या दिवसाचा रंग आहे निळा. यानंतर पुढचा चौथा दिवस, वार गुरुवार, दिनांक 25 सप्टेंबर 2025. रंग आहे पिवळा. यानंतरचा दिवस आहे पाचवा, वार शुक्रवार, दिनांक 26 सप्टेंबर 2025. या दिवशीचा रंग आहे हिरवा. यानंतरचा सहावा दिवस, वार शनिवार, दिनांक 27 सप्टेंबर 2025. या दिवशीचा रंग आहे राखाडी. यानंतर सातवा दिवस, वार रविवार, दिनांक 28 सप्टेंबर 2025. या दिवसाचा रंग आहे केसरी. यानंतरचा दिवस आठवा, वार सोमवार, दिनांक 29 सप्टेंबर 2025. रंग आहे मोरपंखी. यानंतर शेवटचा नववा दिवस, वार आहे मंगळवार, दिनांक 30 सप्टेंबर 2025. या दिवशीचा रंग आहे गुलाबी. अशा प्रकारे आज आपण 2025 सालातील नवरात्रीचे नऊ रंग पाहिले. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.